यांची कसली निष्ठा? कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय राजन साळवींनी पलटी मारणार नाही, लक्षात ठेवा.
अनेक वर्ष ते आमदार राहिलेले आहेत. कोकणाचं एका अर्थाने त्यांनी त्यांना सगळं माहिती आहे, सगळे मतदारसंघ त्यांना सगळं त्याचा परिचय आहे आणि परिचयातला चेहरा आहे. चांगला माणूस संघटनेला जर मिळाला आणि त्यांच्यात संघटन कौशल्य अनेक वर्षापासून आम्ही ह्या बाजूनी बघत होतो, आता एकत्र बघू.
आमदार चला एक नंबरचा पलटीबाज आमदार येतो. कोणी आता राजन साळवी म्हणायचं नाही, त्याला पलटीबाज साळवीच म्हणायचं, त्याला कधी आता राजन साळवी म्हणायचं नाही. आमदारांनी कधी बालवाडी उभी केली नाही, आमदारांनी कधी कोणाला दुकान, दुसऱ्याच्या पूजाला जायचं, त्यांचंच खायचं, प्रसाद त्यांचाच खायचा आणि घरी यायचं. ह्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल पण हे लोकच भरतात का नाही माहित नाही. असा आमदार आपल्याला लावलाय. आणि नंतर पक्षाची भूमिका, अरे तुझा कसला पक्ष? किती वेळा जाऊन तू एकनाथ शिंदे साहेबांना भेटलाय हे आम्हाला नको सांगू. यांची कसली निष्ठा? कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय राजन साळवींनी पलटी मारणार नाही, लक्षात ठेवा. मी अनेक निवडणुका, तीन निवडणुका इथे लढवलेत, प्रत्येक निवडणुकीमध्ये राजन साळवीला पैसे दिलेत. तो माणूस कधीच प्रामाणिक होऊ शकत नाही, जनतेशी कधीच होऊ शकत नाही आणि उद्धव ठाकरेंशी तर होऊ शकत नाही.